नमस्कार मंडळी, वोट चोरीचा गाजावाजा देश पातळीवर प्रचंड मोठा झाला. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी हा जो सगळा बनाव निर्माण केला होता तो बनाव महाराष्ट्रातही आला आणि ते क्रमप्राय होतं, कारण राहुल गांधी काय बोलले की त्याची कॉपी ही महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे घटक पक्ष करत असतात. त्यातही विधानसभा निवडणुकीमध्ये आपला इतका मोठा दारुण पराभव कसा झाला याचं कारणच महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांना कळलेलं नाहीये आणि त्यामुळे राहुल गांधींनी आयतं कारण दिलेलं आहे आणि ते कारण इथे त्याचा गाजावाजा करायचा हे काम महाविकास आघाडीचे घटक पक्ष करतायत आणि त्यामुळे महाराष्ट्रात देखील वोट चोरी वोट चोरी हे प्रचंड गाजायला लागलेलं आहे. नुकत्याच सत्याचा मोर्चा पण झाला आणि हा मोर्चा वोट चोरीच्या बाबत होता. या सत्याच्या मोर्चामध्ये निवडणुका पुढे ढकला अशी मागणी करण्यात आली, पण निवडणूक आयोगाला हे मान्य नाही, त्यामुळे निवडणूक आयोगाने ती मागणी काही मनावर घेतलेली दिसत नाही. कालच राज्यातील नगर परिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाला. आता हा कार्यक्रम म्हणजे जाहीर झाला याचा अर्थ स्पष्ट आहे की आता निवडणुका काही पुढे ढकलल्या जाणार नाहीयेत, त्या होणार आहेत. पण या निवडणुकांना सामोरं जायला विरोधी पक्ष म्हणजे महाविकास आघाडीतले घटक पक्ष आणि नव्याने सामील झालेला मनसे हे तयार आहेत का, हा खरा प्रश्न आहे मित्रांनो. कारण वोट चोरीचा आरोप करून काही निवडणुका जिंकता येत नाहीत आणि त्यामुळे निवडणुका जिंकायच्या असतील तर कामाला लागलं पाहिजे. मात्र महाविकास आघाडीतले घटक पक्ष आणि मनसे यांना असं वाटतंय की आपण वोट चोरीचा आरोप केला, वोट चोरलं जातं असं म्हटलं की आपलं काम झालं, लोक आपल्याला मतदान करतील आणि इथे खऱ्या अर्थाने या विरोधकांची मतचोरी होणार आहे. निवडणुका जाहीर झाल्यावर निवडणूक आयोगावर टीका करण्यापेक्षा निवडणूक जिंकण्यासाठी रणनीती ठरवणं आवश्यक असतं. ही रणनीती ठरवून त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करणं आवश्यक असतं आणि त्यासाठी व्यूहरचना रचावी लागते.
विरोधक मात्र आरोपामध्येच गर्क झालेले आहेत. तर दुसऱ्या बाजूला भाजप असेल, शिंदे यांची शिवसेना असेल किंवा ajitpawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, हे हे राजकीय पक्ष कामाला लागलेले आहेत. भाजपने तर पन्ना लेवलला काम करायला सुरू केलेलं आहे आणि हे लपून राहिलेलं नाहीये. अनेक ठिकाणी भाजपचे पन्ना प्रतिनिधी वस्त्यां वस्त्यांमध्ये जात आहेत, तिथे प्रत्यक्ष मतदार कोण आहेत, मतदार किती कमी झालेले आहेत हे बघतायत, त्यांचं काम सुरू झालेलं आहे. दुसऱ्या बाजूला eknathshinde यांच्या शिवसेनेने देखील विविध कार्यक्रम घेत निवडणुकीची कामं सुरू केलेली आहेत. ajitpawarही त्यापेक्षा वेगळे नाही आहेत. म्हणजे सत्ताधारी पक्ष ज्यांच्यावर वोट चोरीचा आरोप किंवा त्यांच्या बाजूने वोट चोरीचा आरोप होतोय त्यांनी निवडणुकीची कामं सुरू केलेली आहेत, पण विरोधक मात्र अद्यापही वोट चोरीवर अडकलेले आहेत. अशा वेळेस निवडणुकीनंतर जर सत्ताधाऱ्यांना विजय मिळाला तर त्याला वोट चोरी म्हणायची का? वोट चोरी होत असेल तर ती आता होते, कारण विरोधक आरोपात गुंग झालेले आहेत, तर सत्ताधारी पक्ष मात्र प्रत्यक्ष कामाला लागलेले. आणि असं निवड मतदारांशी संपर्क करून काम होत असेल तर ती वोट चोरी असणार आणि ती वोट चोरी या सत्ताधारी पक्षांच्या बाजूने असणार. अर्थात विरोधक जे काही म्हणतायत त्यातली ती वोट चोरी नाही, तर प्रत्यक्ष संपर्क करून प्रत्यक्ष लोकांकडे जाऊन मतदानाची महत्व त्यांना पटवून देऊन आणि आम्हालाच का मतदान करायचं हे सांगून अर्थातच सत्ताधारी पक्ष हे वोट चोरी करतायत. आता हे जर विरोधकांना कळलं तर ठीक आहे, नाहीतर निवडणुकीनंतर पुन्हा ते वोट चोरीचा आरोप करणारच आहे. असो, आपल्याला काय त्याचं, आपण सावध करणं हे आपलं कर्तव्य आहे, ते आपण केलं. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.